सरकारी नोकरी 10वी पासवरून येत नाहीत आणि 10वी पासवरून सरकारी नोकरी आली तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आणि पोचली तर तुम्ही फॉर्म भरेपर्यंत त्याची लास्ट डेट पण संपलेली असते. त्यामुळं वेळीच तुम्हाला त्याचं या ठिकाणी अपडेट भेटणं खूप महत्त्वाचं आहे आणि तीच माहिती मी आपण करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक जाहिरात या ठिकाणी त्याच्या त्याच्यामध्ये खासियत आहे. 3 जाहिराती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिली जाहिरात, दुसरी जाहिरात, तिसरी जाहिरात. त्या प्रत्येक जाहिरातीचं कोणी भरला पाहिजे, कोणी भरलाच पाहिजे आणि कोणी नाही भरला तरी चालेल, ह्याचं खासियत मी तुम्हाला प्रत्येक जाहिरातीचं यामध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करूया. आणि यापूर्वी जर तुम्ही या ठिकाणी नोंदणी मुद्रांचा फॉर्म भरला असेल तर त्याच्या मोफत प्रश्नपत्रिका डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहेत, आवर्जून पहा. Very important to the point दिलेले आहेत. त्यानंतर MPW Navi Mumbai महानगरपालिकेचा तो फॉर्म भरला असेल ऑलरेडी, आता त्याचे काय भरू शकत नाही, परंतु जर भरला असेल तर त्याच्या पण प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत, त्या पण पाहून घ्या. अशा ज्या ज्या या ठिकाणी न्यायालय भरती वगैरे वगैरे तर त्याच्या आपण मोफत लाईव्ह क्लास घेत आहे, तर ते तुम्ही आवर्जून डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येकाची लिंक आहे, तर ते आवर्जून एकदा चेकआउट करा. पहिली जाहिरात ज्यांचं 10वी पास झालेलं आहे, बिलकुल इग्नोर करू नका मित्रांनो, कारण आजकाल ITI कुठं काय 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 उच्च शिक्षण अनुभव वगैरे वगैरे भरपूर काय मागितलं जातं. त्यामुळे निव्वळ 10वी पासवरून जर भरता येत असतील तर त्या तुमच्यासाठी एक संधी आहे असं समजायचं. बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय असे दोन वेगवेगळ्या डिपार्टमेंट अंतर्गत मित्रांनो ही भरती आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर GMC Chhatrapati Sambhajinagar या नावाने पण ही भरती ओळखली जाते. गट ड ची भरती आहे मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं आणि या ठिकाणी जर बघितलं तर वेगवेगळी आता चतुर्थ म्हणजे गट ड ची वर्ग 4ची जरी असली तरी 15,000 ते 47,600 एवढं या ठिकाणी तुम्हाला वेतनसुद्धा या ठिकाणी भेटत आहे. त्यामुळं याचासुद्धा विचार करू शकता. आता यामध्ये दोन डिपार्टमेंट आहेत, एक म्हणजे छत्रपती म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे आणि दुसरं म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय आहे. तर यामध्ये मित्रांनो टोटल जर बघितलं तर 350पेक्षा जास्त जागा आहेत. 10वी पासवरून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. अर्ज करण्याची लास्ट डेट जर आपण बघितलं या ठिकाणी 24 तारीख मित्रांनो लास्ट डेट आहे. आता घाबरू नका, जर तुम्ही उशिरा व्हिडिओ बघत असाल, लास्ट डेट निघून गेलेली असेल काही दिवसानंतर पाहिल्यानंतर ताण घेऊ नका. व्हिडिओच्या पुढं पुढं मी नुकत्याच आज जी जाहिराती आलेल्या आहेत आणि अपकमिंगच्या जाहिराती येणार आहेत त्यासुद्धा मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पुढं पुढं तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण माहिती भेटत राहणार आहे. बघा, आता ही जी जाहिरात आहे GMC Chhatrapati Sambhajinagar, तर याची लास्ट डेट मित्रांनो 24 जूनपर्यंत आहे. 24 जूनपर्यंत तुम्ही हा पहिला फॉर्म जो आजच्या व्हिडिओतला आहे तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि विशेष म्हणजे याचा जर अभ्यासक्रम बघितला तर मित्रांनो जो की सगळ्या सरळ सेवेला जो असतो मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK हाच सिलेबस आहे. 100 प्रश्न 200 गुण असणार आहेत. त्यामुळे यामध्ये वेगळं असं काही करायचं नाही. गट डची भरती आहे, त्यामुळे पेपरची काठीण्य पातळी सोपीच येणार असते. अख्ख्या महाराष्ट्रामधून तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर जरी म्हटलं GMC Chhatrapati Sambhajinagar, फक्त जॉब लोकेशन छत्रपती संभाजीनगर असणार, नोकरी तुम्हाला त्या ठिकाणी करायची, परंतु फॉर्म भरताना ऑल महाराष्ट्र तुम्ही सर्वजण भरू शकता.
10वी पास या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे. वयोमर्यादा 18 ते 38 आहे ओपनसाठी आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल तर 43 वर्षापर्यंत सुद्धा हा फॉर्म भरू शकता. जर तुम्ही फॉर्म भरला, तुम्हाला वाटतं की मला टू the point content नाही की जे याच्या पलीकडे काही करायची गरज नाही, तर ते अगदी 285 रुपयामध्ये सगळं काही व्हिडिओ लेक्चर आहेत, नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. तर अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करायचा आहे किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. आता दुसरी महत्त्वाची म्हणजे 450 जागा आहेत मित्रांनो. दुसरी या ठिकाणी आपण जाहिरात आता पाहतोय, ठीक आहे. 2 नंबरची या ठिकाणी जाहिरात आपण पाहतोय, जे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण. आता हा फॉर्म कोणी भरावा? आता यामध्ये भरपूर सारी पदं आहेत मित्रांनो आणि वेतन जबरदस्त आहे, म्हणजे 38,600 असं वेतन आहे आणि 21 वेगवेगळी पदं आहेत. आता यापूर्वी आपण डिटेल व्हिडिओ यापूर्वी बनवलेला आहे, आज फक्त तुम्हाला कंबाईन व्हिडिओ या ठिकाणी बनवतोय. मग यामध्ये आता एवढी सगळी पदं आहेत, प्रत्येकाला एक टेक्निकल त्याच्या रिलेटेड एज्युकेशन पाहिजे आहे. याचा सविस्तर व्हिडिओची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर आता इथं जर बघितलं तर तुम्ही काय भरायचं मित्रांनो, तर यामध्ये दोन महत्त्वाचे तुम्हाला भरलेच पाहिजेत. ओके, तर असे हे फक्त मी तुम्हाला सांगतो आता फास्ट पद्धतीने की दोन कोणत्या या ठिकाणी पदं आहे तुमच्यासाठी. ओके, दोन म्हणण्यापेक्षा या ठिकाणी ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांचं जर धरलं तर चार महत्त्वाची पदं आपण म्हणूया. एक म्हणजे इंजिनिअरिंगवाल्यांसाठी बघा 58 पदं आहेत, जे की तुमचं जर या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंग झालं असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालं असेल तरीसुद्धा तुमच्यासाठी पदं आहेत आणि दुसरं म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंगवाल्यांसाठी सुद्धा पदं आहेत. हे तर इंजिनिअरिंगवाल्यांसाठीच आहेत. पण तुम्ही म्हणता सर ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी काय आहे, तर ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी या ठिकाणी लिपिक नावाचं पद आहे मित्रांनो. ठीक आहे, कोणतं? लिपिक नावाचं पद आहे. दोन लिपिक आहेत, एक लेखालिपिक, त्याला कॉमर्सवाले भरू शकतात आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी फक्त या ठिकाणी लिपिक असणारं. ठीक आहे, त्याची पदंसुद्धा जास्त आहेत मित्रांनो. या जाहिरातीमध्ये सगळ्यात जास्त पदं लिपिक टंकलेखक. आता टोटल यामध्ये जर बघितलं 116 पदं आहेत. याला कोणत्याही पदा आर्ट्स असू द्या, सायन्स असू द्या, कॉमर्स असू द्या, ग्रॅज्युएशन असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. फक्त टायपिंग पाहिजे आहे मित्रांनो. टायपिंग जर आपण बघितलं तर तुम्हाला मराठी 30 आणि इंग्लिश 40 हे टायपिंग असेल तर तुम्ही हा फॉर्म बिंदास बिंदास भरू शकता. तर टायपिंग करून घ्या. ओके, टायपिंग करून भरपूर पदं येतात, मी वारंवार सांगत आहे. जर तुमचं वय कमी असेल, अजून तुम्हाला 5-6 वर्ष धडपडायचं असेल, ओके, किंवा अपकमिंग म्हणजे जॉब करत करत तुम्ही ट्राय करत असाल तर तुम्ही टायपिंग करून घ्या. ठीक आहे, टायपिंग करून घ्या जेणेकरून तुम्हाला अपकमिंग भरपूर सारी पदं येत राहतात. आता आपण तिसरी महत्त्वाची जाहिरात या ठिकाणी पाहणार आहोत, जी की आजच जाहिरात आलेली आहे, प्रसिद्ध आजच झालेली आहे. 14,000पेक्षा जास्त पदं आहेत मित्रांनो. आता ही महत्त्वपूर्ण जाहिरात म्हणजे ही सेंट्रल गव्हर्नमेंटचा ज्यांना जॉब करायचा असतो त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण आहे. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी ज्यांना फी परवडत नाही, आता महाराष्ट्र आता ज्या दोन जाहिरात सांगितल्या त्यांना हजार हजार फी होती, कॅटेगरीला 900 फी होती. आता ही जी तिसरी आपण सांगतो स्टाफ सिलेक्शनची आहे, त्याचं प्लस पॉईंट काय आहेत तर त्याला महिलांना तर बिलकुल फी नाही, SC STला फी नाही. ओके, फक्त पुरुष उमेदवार जे ओपन आणि OBCमधले पुरुष उमेदवार आहेत त्यांनाच फी आहे, ती पण फक्त 100 रुपये फी आहे. हे झाले प्लस पॉईंट त्याचे. आणि थोडंसं दुसरं प्लस त्याचं एक कमतरता सांगायची म्हणजे याला दोन परीक्षा असतात, टियर 1 आणि टियर 2. ओके, आणि अभ्यासाची काठीण्य पातळी थोडीशी जास्त राहते, कारण पगार जर बघितला तर पगार खूप आहे मित्रांनो, 50,000च्या आसपास याचा पगार असतो. ओके, कमीत कमी.
मग इथं जर बघितलं तर 9/6 पासून याचे अर्ज सुरू झालेले आहेत. कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवल म्हणजे CGL म्हणतो, 9 तारखेपासून अर्ज सुरू झालेले आहेत, तर 4 जुलैपर्यंत तुम्ही काय करू शकता, याचे अर्ज करू शकता. मग ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर बिंदास तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो, कारण याचं वेतन जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी मोटिवेशन भेटू शकतं. वेतन या ठिकाणी आपण बघू शकता 44,900 ते 1,42,400 एवढं या ठिकाणी याचं वेतन आहे. मग या ठिकाणी जर बघितलं तर 2 पदांना फक्त स्टॅटिस्टिकलचे डिग्री पाहिजे, बाकी सगळ्या पदांना गट ब आणि गट स ग्रॅज्युएशन असेल तरी बिंदास बिंदास या ठिकाणी काय करू शकता, तुम्ही फॉर्म भरू शकता. यातील काही पदांना 18 ते 30 वर्ष वयोमर्यादा आहे, काहींना 20 ते 30 वर्ष वयोमर्यादा आहे, काहींना या ठिकाणी 18 ते 27 वर्ष वयोमर्यादा आहे. इथं सुद्धा तुम्ही जर SC ST OBC असाल तर तुम्हाला या ठिकाणी काय केलं जातं मित्रांनो, वयामध्ये सूट दिली जाते. SC ST असाल तर 5 वर्ष सूट आहे, OBC असाल तर 3 वर्ष सूट आहे आणि आपापल्या अजून आरक्षणानुसार या ठिकाणी सूट तुम्हाला दिसून येईल. याचे पण अर्ज करण्याची आणि सविस्तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. याची विस्तृत माहिती पाहिजे असेल तर तो सविस्तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आताच्या तिन्हीवरती सविस्तर व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेले आहेत. आज फक्त एक रिमाइंड तुम्हाला देण्यासाठी आपण काय केलेला आहे, हा व्हिडिओ बनवलेला होता. तसंच मित्रांनो अजून जर आपण बघितलं तर भरपूर सारी या ठिकाणी रिक्त पदं आहेत आणि सरकारने घोषणा केलेलीच आहेत 75,000 मेगा भरतीचे, तर यातलीच या ठिकाणी पदं भरली जाणार आहेत. त्यामुळं आपण या ठिकाणी आपला अभ्यास टू the point चालू राहू द्या. भरपूर साऱ्या या ठिकाणी रिक्रुटमेंट आपल्याला भविष्यामध्ये अपकमिंग डेजमध्ये पाहायला भेटतील. नोंदणी मुद्रांकचं जर तुम्हाला मार्गदर्शक पाहिजे असेल तर फक्त 280मध्ये ऑफरमध्ये सुरू आहे, नक्की घ्या. याच्या मोफत प्रश्नपत्रिका डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. GMC Nanded भरतीसाठी आहे, नवी मुंबई महानगरपालिका MPW टेक्निकलसह सर्व या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. लिपिक टंकलेखकचा आहे, बॉम्बे हायकोर्टसाठी आहे, GMC Chhatrapati Sambhajinagar गड्ड भरतीसाठी आहे. मला वाटतं की मला कोणती ना कोणती भरती पाहिजेच आहे, सेपरेट सेपरेट नको मला या ठिकाणी सर्व काही प्रत्येक भरती आली कंटेंट सेपरेट सेपरेट मागवायला, कारण तशी फी पण जास्त लागते मित्रांनो आणि प्रत्येक वेळेस या ठिकाणी नवीन तुम्हाला कोर्स वगैरे घ्यायची कोणताही ताण नको. यासाठी ऑल इन वन आपल्या EXAMWADIची बॅच जॉईन करू शकता. फक्त 999मध्ये 1 वर्ष व्हॅलिडिटीसह कोणतीही सरळ सेवा भरती उद्या, रेल्वे भरती, combine, MPC, TCS, IBS pattern सर्व कंटेंट यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास तुमच्या जिवलग मित्र मैत्रीण नातेवाईकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. धन्यवाद.